नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची आज आपण येथे ही रश्श्याची भाजी बघणार आहोत. तर आज आपण येथे वेगळ्या चवीची ओल्या चवळीच्या दाण्याची भाजी बघणार आहोत. म्हणजे बाजारामध्ये ओल्या चवळीच्या शेंगा ज्या असतात त्यामध्ये जे दाणे असतात त्या दाण्याची आज आपण येथे भाजी बघणार आहोत. तर ही भाजी वेगळ्या वेगळ्या प्रकारची बनवली जाते, पण अशा पद्धतीने जर का तुम्ही ही भाजी बनवून बघितली तर मुलं ही भाजी आवडीने खातात. तर ही भाजी कशी बनवायची आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या भाजीचा मसाला बनवत असताना मी तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला एका कढईमध्ये एक वाटी कच्चे शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट हे शेंगदाणे खरपूस होतील तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. आपण शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि या कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल हे टाकून घ्यायचं आहे. आणि तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अगदी पाव चमचा हळद टाकून घेऊ. तेल अगदीच गरम झालं तर हळद ही तेलामध्ये जळू शकते, म्हणून आपल्याला तेल हे जास्त गरम करायचं नाही. चवळीच्या शेंगा सोलून यातले मी 1 वाटी दाणे हे काढून घेतलेले आहे. आणि हे दाणे आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे आणि धुवून घेतलेले दाणे आपण तेलामध्ये टाकून घेऊ. आणि हे दाणे आपल्याला फक्त तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि या दाण्यामध्ये आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून हे दाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे हे दाणे शिजतील एवढंच पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि या दाण्यामध्ये आपण पाणी टाकून घेतल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा मीठ घालून घेऊ. आणि यावर झाकण ठेवून आपण साधारणतः 5 ते 6 मिनिटं मंद आचेवरती आपण हे शिजवून घेऊ. मध्ये हवं तर आपण एक वेळेस चमच्याने हे दाणे व्यवस्थित फिरून घेऊ, म्हणजे हे दाणे कढईला चिटकायला नको किंवा जळायला नको. आणि हे दाणे शिजत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. तर येथे आपण सुरुवातीला शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहे. आणि शेंगदाणे हे थंड झाल्यानंतर मी या शेंगदाण्याची थोडीफार सालही काढून घेतलेली आहे. आणि हे शेंगदाणे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर येथे मी शेंगदाण्याची साल ही काढून घेतलेली आहे. तुम्हाला शेंगदाण्याची साल नाही काढायची असेल तरीही चालेल. आता आपण यामध्ये 10-12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकून घेऊ. बराच वेळ आपण जेव्हा हिरवी मिरची वापरून भाजी बनवतो तेव्हा मुलं भाजी आवडीने खात नाही. अशा वेळेस आपण ही ट्रिक वापरून जर का ही भाजी बनवली तर मुलं भाजी ही आवडीने खातात. म्हणून आपण येथे हिरवी मिरचीचा वापर न करता लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेऊ. यामध्ये आपण 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर वापरल्यामुळे या भाजीला छान कलर येतो. तर बरेच लोक या भाजीमध्ये हिरवी मिरचीचा वापर करतात, पण या भाजीमध्ये जर का आपण हिरवी मिरचीचा वापर केला तर मुलं ही भाजी अजिबात खात नाही. पण या भाजीमध्ये जर का आपण लाल मिरची पावडरचा वापर केला तर मुलं ही भाजी आवडीने खातात.
माझ्या इथं तरी माझे मुलं ही भाजी आवडीने खातात. तुम्ही सुद्धा या भाजीमध्ये लाल मिरची पावडरचा वापर नक्की करून बघा. आणि यामध्ये आपल्याला सुरुवातीला थोडं पाणी टाकून हा मसाला मिक्सरमध्ये थोडा जाडसर हा फिरून घ्यायचा आहे. तर इथे हा मसाला आपण जास्तच बारीक करून घेतला तर ही भाजी खायला चांगली लागत नाही. बोटाला हा मसाला थोडा दाणेदार लागेल असा आपल्याला हा मसाला फिरवून घ्यायचा आहे. तर इथे आता हा मसाला छान फिरून झालेला आहे. आता आपण या मसाल्याला फोडणी देऊ. तर आता आपण दुसऱ्या बाजूला दाणेही शिजायला ठेवलेले होते, तर आपले दाणेसुद्धा छान शिजून झालेले आहे. तर येथे आपल्याला हे दाणे अगदी 100% शिजवायची गरज नाही, 80% हे दाणे शिजवून घेतले तरीसुद्धा चालेल. तर येथे हे चवळीचे दाणे छान शिजून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर येथे आपल्याला भाजीला फोडणी देण्यासाठी कढई ही स्वच्छ धुवूनच घ्यायची आहे. जर का आपण दाणे काढून कढई जशीच्या तशी मसाला परतण्यासाठी घेतली तर मसाला हा कढईमध्ये छान परतला जात नाही. आता आपण या कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी तेलामध्ये चांगली तडतड झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरं घालून घेऊ. जिरं आणि मोहरी चांगली तडतड झाल्यानंतर यामध्ये आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला मसाला टाकून घेऊ. आणि हा मसाला आपल्याला मंद आचेवरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा मसाला आपण मंद आचेवरती खरपूस होईल तोपर्यंत भाजून घेतला तर आपला मसाला हा छान परतला जातो. आणि हा मसाला आपल्याला 1 ते 2 मिनिट व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसत असेल मसाला हा छान खरपूस भाजला गेलेला आहे आणि रवेदार सुद्धा दिसत आहे. हा मसाला असा छान रवेदार झाला तरच या भाजीला छान अशी चव येते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडाफार जो मसाला होता त्यामध्ये पाणी टाकून आपण हे पाणी मसाल्यामध्ये टाकून घेऊ. आणि परत आपल्याला हा मसाला मंद आचेवरती 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. या मसाल्याला छान तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसतच असेल मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाल्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स करून शिजवून घेतलेले चवळीचे दाणे आपण यामध्ये टाकून घेऊ. तर ही भाजी आता घट्टच आहे. आपल्याला भाजी किती पातळ ठेवायची आहे किंवा घट्ट ठेवायची आहे त्यानुसार आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. आता या भाजीमध्ये मी गरम करून घेतलेलं पाणी टाकून घेणार आहे. तर या भाजीचा अंदाज घेऊन या भाजीमध्ये मी साधारणतः 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. चवळीच्या दाण्याची भाजी ही जास्त घट्टसुद्धा खायला चांगली लागत नाही. ही भाजी थोडी पातळच खायला छान लागते. आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि या भाजीला आपल्याला मंद आचेवरतीच 2 ते 3 मिनिट चांगली उकड काढून घ्यायची आहे. आणि भाजीला छान उकड काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला छान असा रंग आलेला आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खायला छान लागते.
तर मुलं हिरवी मिरची वापरून केलेल्या भाज्या खायला कंटाळा करतात. तर तुम्ही हिरवी मिरचीचा वापर न करता लाल मिरची पावडरचा वापर करून ह्या भाज्या बनवून बघा, मुलं भाजी आवडीने खातात. आणि या भाजीमध्ये आपण बारीक कट करून घेतलेला थोडा कोथिंबीर घालून घेऊ, म्हणजे ही भाजी दिसायला अजूनच छान दिसते. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मुलंसुद्धा ही भाजी आवडीने खातील. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.